नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र आरंभ लाईव्ह न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज बीड विधानसभेमध्ये अनेक इच्छुक उमेदवार असतानाच मात्र आता भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी पंकजाताई मुंडे यांच्या सोबत राहून पंकजाताई मुंडे यांचा विश्वासघात केला का? मराठा समाजामध्ये जन्म घेत स्वतःच्या समाजासोबतच विश्वासघात केला, हा प्रश्न आता बीड जिल्ह्यातील जनतेला पडलेला असतानाच बीड विधानसभेमध्ये अनेक दिग्गज उमेदवार हे स्वतः आम्हीच भावी आमदार आम्हीच भावी आमदार म्हणून मिरवत आहेत. परंतु आता काल झालेल्या बैलगाडा शर्यतीमध्ये राजेंद्र मस्के यांनी खूप मोठा आणि छान कार्यक्रम घेतला. तो कार्यक्रमाला प्रतिसादही मिळाला, जनतेची गर्दीही मिळाली. त्या ठिकाणी मनोरंजन म्हणून लोक गेले का राजेंद्र मस्केला मतदान करायचं म्हणून लोक गेले, असा भ्रम आता राजेंद्र मस्के यांच्या मनात आलेला आहे. मात्र राजेंद्र मस्के हे बीड विधानसभेच्या आमदाराच्या आमदारकीच्या भावीच्या या सर्व गोष्टींच्या बाहेर पडलेले आहेत. कारण सर्जा राजाची जोडी म्हणजे बैलगाडा शर्यत घेऊन, सर्जा राजाची जोडीची बैलगाडा शर्यत घेऊन जे की आजच्या भविष्यामधील बीड विधानसभेचे दावेदार असलेले राजेंद्र मस्के हे आता पुन्हा यांना शून्यापासून सुरुवात करण्याची परिस्थिती सध्या बीड विधानसभेमध्ये निवडून आलेली आहे. राजेंद्र मस्के यांनी पंकजाताई मुंडे यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, ही गोष्ट आज बीड जिल्ह्यातील अनेक जनतेला माहिती आहे. अनेकदा या अगोदर सुद्धा राजेंद्र मस्के यांनी स्वर्गीय विनायकरावजी मेटे यांच्या बोटाला धरून राजकारणात आल्याच्या नंतर स्वर्गीय विनायकरावजी मेटे यांच्याही पाठीमध्ये राजेंद्र मस्के यांनी खंजीर खुपसलेला आहे. त्यानंतर राजेंद्र मस्केंनी कोट्यवधी रुपयाची गुत्तेदारी घेत पैसा कमविण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी कदाचित झाला असेल, परंतु त्या ठिकाणी आर्थिक तडजोड एकीकड, राजकीय तडजोड एकीकड, पण पंकजा मुंडे विनायक मेटे यांना धोका देऊन जर आता मराठा समाजाच्या जवळ गेलं तर त्या ठिकाणी राजेंद्र मस्केंना मराठा समाज आता जवळ करणार नाही, असं चित्र बीड विधानसभेमध्ये स्पष्ट झालेलं आहे. यावेळी दैनिक महाराष्ट्र आरंभने केलेला सर्वे आणि लोकांशी चर्चा यावरती मात्र आता राजेंद्र मस्के हे बीड विधानसभेच्या आमदारकीच्या रेसमधून बाहेर आलेले आहेत. राजेंद्र मस्के यांनी बीड जिल्ह्यामध्ये बैलगाडा शर्यतीचे आयोजन नक्कीच केले, परंतु या अगोदर राजेंद्र मस्के यांनी बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले होते. पावसाचं कारण दाखवत ती योजना बैलगाडा शर्यत रद्द केली आणि ते बक्षीस त्या लोकांपर्यंत पोहोचले नाही. त्यामुळे राजेंद्र मस्केवरतीही अनेक बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा रोष आहे, कारण त्यावेळेस स्वखर्चाने लोक आले होते. राजेंद्र मस्के यांनी पावसाचं कारण पुढे कडक करत त्यावेळी त्या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचे काय म्हणता येईल त्याला बक्षीस दिलं नव्हतं, परंतु आता दोन हजार चोवीसचा बैलगाडा शर्यतीमध्ये राजेंद्र मस्केंनी ट्रॅक्टर, मोटरसायकल वेगवेगळे आकर्षक बक्षिसं ठेवले. त्यामध्ये नामांकित बैलांनी भाग घेतला, जिंकले, बक्षीस घेऊन गेले. परंतु राजेंद्र मस्केंनी काल सांगितलं की मी पक्षाने उमेदवारी दिली नाही तरी मी अपक्ष लढणार. मग जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी अहोरात्र प्रयत्न करून कोट्यवधी मराठा समाज बांधवांची त्या ठिकाणी फौज निर्माण केली, मराठा समाजाच्या लेकरांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. जो मराठा समाज देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आहे त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटील यांनी केला. नक्कीच मनोज जरांगे पाटील हे नाव इतिहासामध्ये सुवर्णाक्षरामध्ये लिहिलं गेलं आहे आणि जब तक सूरज चांद रहेगा मनोज जरांगे पाटील आपका नाम रहेगा अशा घोषणाही यावेळी अठरा पगड जातीच्या लोकांनी दिल्या. दलित, मुस्लिम, अठरा पगड जातीने मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत केलं, परंतु त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी प्रत्यक्ष म्हणा किंवा अप्रत्यक्ष म्हणा विरोध या अगोदर केलेला आहे. देवेंद्र फडणवीसमुळे म्हणा, पंकजाताईमुळे म्हणा किंवा प्रीतमताईमुळे म्हणा, मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला राजेंद्र मस्केंनी त्यावेळी कसा विरोध केला हा पूर्ण बीड जिल्ह्याला माहिती आहे. परंतु कालच्या बैलगाडा शर्यतीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचा एका बॅनरवर फोटो आणि एका बॅनरवर पंकजाताईंचा फोटो, ज्या बॅनरवर पंकजाताईंचा फोटो आहे त्या बॅनरवरती मनोज जरांगे पाटील यांचा फोटो नाही आणि मनोज जरांगे पाटील यांचा फोटो ज्या बॅनरवर आहे त्या बॅनरवर पंकजाताई मुंडे, प्रीतमताई मुंडे व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा फोटो नाही. बीडच्या घोंगडी मोर्चाला राजेंद्र मस्के उपस्थित. राजेंद्र मस्के म्हणतात की आम्ही समाजासाठी देणगी दिलेली आहे, आम्ही समाजासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी हे केलेलं आहे, ते केलेलं आहे. परंतु भाजपाचा जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याच्या नंतर सुद्धा राजेंद्र मस्के भाजपामध्ये सक्रिय का आहे असा सवाल यावेळी मराठा समाजाचा येत असताना मराठा समाजाचं असं बोलणं येत आहे की जर त्या ठिकाणी भाजप सोडून राजेंद्र मस्के यांनी जरांगे पाटलांचं नेतृत्व स्वीकारून बैलगाडा शर्यत ठेवली असती तर आम्ही नक्कीच त्या ठिकाणी राजेंद्र मस्केला आमदार केला असतं, असा विश्वास यावेळी मराठा बांधवांकडून ऐकायला मिळत आहे. परंतु राजेंद्र मस्के यांना बीड जिल्हा भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून विरोध आहे, राजेंद्र मस्के यांना स्वतःच्या पक्षामध्ये विरोध आहे, राजेंद्र मस्के यांना पंकजाताई मुंडे, प्रीतमताई मुंडे यांनी सुद्धा आता जवळ करणं बंद केलेलं आहे. राजेंद्र मस्के यांचा भाजपाचं जिल्हाध्यक्ष पद सुद्धा गेल्याच जमा आहे व त्या ठिकाणी आता सर्जा राजाची स्पर्धा घेणारा राजेंद्र मस्के हा बीड विधानसभेतून बाहेर पडल्याची चर्चा आहे. राजेंद्र मस्के हा माणूस आता मराठा समाजाचा विश्वासघात केल्यानंतर आणि पंकजाताई मुंडे यांचा विश्वासघात केल्यानंतर नेमका आता तिसरा कोणता नेता शोधतो याकडे बीड जिल्ह्याची एक काय म्हणावं लागेल त्याला, म्हणजे खिळी, राजेंद्र मस्केची खिळी ही बीड जिल्ह्यातील जनतेला पाहायची आहे. परंतु राजेंद्र मस्के यांनी आता मात्र लिंबा गणेशमधून असेल जिल्हा परिषद किंवा इतर गणातून जिल्हा परिषद असेल त्या ठिकाणी राजेंद्र मस्केंना पराभवाला सामोरे जावं लागणार आहे. जिल्हा परिषद सदस्य या नंतर तर खूपच दूरची गोष्ट आहे, पण त्यापेक्षाही जास्त बीड विधानसभेमध्ये राजेंद्र मस्केचा आता नेमका झगा झालेला स्पष्ट दिसतोय. राजेंद्र मस्केंची परिस्थिती म्हणजे ना घरका ना घाटका, समाजाकडे पण नाही आणि नेत्यांकडे पण नाही. राजेंद्र मस्केने पंकजाताई मुंडे यांच्याकडून कोट्यवधी रुपयाची गुत्तेदारी करत छोट्या छोट्या कार्यकर्त्यांचे कामं त्या ठिकाणी ढपेड करून जे स्वतःच्या खिशामध्ये पैसे घातले त्यालाही जिम्मेदार राजेंद्र मस्के हे स्वतःच आहेत. तर राजेंद्र मस्के यांनी यावेळी आता आमदारकी व जिल्हा परिषद न लढवलेली बरी राहील अशीही चर्चा त्यांच्या समर्थकामध्ये लपून चोरून ऐकायला मिळत आहे. परंतु राजेंद्र मस्के यांच्या कार्यकाळामध्ये झालेल्या कोट्यवधी रुपयाच्या कामामध्ये भाजपाचे अनेक बीड जिल्ह्यातील पदाधिकारी नाराज आहेत. राजेंद्र मस्के पंकजाताई मुंडे यांनी दिलेले काम हे कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचून देत नव्हते. बैलगाडा शर्यत असेल किंवा बीड विधानसभेची शर्यत असेल, राजेंद्र मस्के अपक्ष असतील किंवा पक्षातर्फे असतील ते बाजूला सरकलेले आहेत. काल राजेंद्र मस्के यांनी घोषणा केली की त्या ठिकाणी आता आम्ही अपक्ष लढू, तिकीट जर पक्षाने दिले नाही तर तुम्हाला पक्षाने त्यावेळेस तिकीट दिलं नाही म्हणून जर तुम्ही आज बोलत असाल तर आजच तुमचा पराभव निश्चित आहे. तुम्ही बीड विधानसभेच्या डिपॉझिट गुल होईल तुमचं बीड विधानसभेत, तुम्ही बीड विधानसभेमध्ये उमेदवारच्या लिस्टच्या बाहेर पडलेला आहात एवढं मात्र निश्चित आहे. सर्जा राजाची स्पर्धा घेणारा राजेंद्र मस्के हा उमेदवार बीड विधानसभेचा अपक्षही नसणार आहे असा दावा यावेळी बीड जिल्ह्यातील जनतेमधून येत असतानाच दैनिक महाराष्ट्र आरंभ दीपक थोरात सह नाना.